फ्रँचायझीच्या नावावर यवतमाळच्या एका युवकास तब्बल पंचवीस लाखांनी गंडा घातल्याची घटना काही दिवसांआधी उघडकीस आली होती. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्ह्याचा चौफेर तपास सुरू केला. या दरम्यान या फ्रॉडची लिंक बिहार राज्यात असल्याचं समोर आलं आहे.
फ्रँचायझीच्या नावावर युवकास तब्बल पंचवीस लाखांनी गंडा घातल्याची घटना काही दिवसांपूर्वी उघडकीस आली होती. शहर पोलिसांनी या गुन्ह्याचा चौफेर तपास सुरू केला असून फ्रॉडची लिंक बिहार राज्यात असल्याचं समोर आलं आहे. येथील वंजारी फैलातील प्रत्युष अशोक मिसाळ या तरुणानं एका कंपनीची फ्रँचायझी मिळवण्यासाठी संबंधित कंपनीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज केला होता. त्यानंतर तरुणाला सिलेक्शन झाले आहे असा मेल आला. तसेच फ्रँचायझीसाठी कागदपत्रांसह संपूर्ण माहिती घेऊन पंचवीस लाख पस्तीस हजार पाचशे रुपये भरण्याबाबत सांगितले. त्यावरून युवकानं सदर रक्कम आर टी जी एस केली. मात्र त्यानंतर पुढील प्रक्रिया होत नसल्यानं युवकाला संशय आला. ज्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला होता ते दोन्ही मोबाईल नंबर बंद होते. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच युवकानं पोलीस ठाणं गाठत तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद करत चौफेर तपास सुरू केला. यात प्रामुख्यानं आरोपींचे कॉल डिटेल्स काढण्यात आले. दरम्यान युवकाला बिहार राज्यातील पटना येथून दोन्ही कॉल आले होते. ही बाब तपासात उघड झाली आहे. फोन बंद येत असले तरी कॉल डिटेल्सच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्याचे प्रयत्न पोलीस करत आहे.